नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसमध्ये दाखल. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह मुंबई भेटीवर, शहा यांनी घेतलं मुंबईतल्या गणपतींचं दर्शन. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करणं आव्हानात्मक, त्यासाठी सरकारचे कसोशीचे प्रयत्न, अरुण जेटली. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे विरोधात मुख्य सूत्रधार म्हणून सीबीआयकडून आरोपपत्र दाखल. पोलिसांच्या समस्या मांडण्यासाठी पोलिसांच्या कुटुंबियांसमवेत उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा, पोलिसांना आधार पुरवण्याची कुटुंबियांची मागणी. सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबांमधील समन्वयासाठी समिती स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. आणि ज्येष्ठ सर्वोदयी नेते कृष्णराजजी मेहता यांचं पुण्यात निधन, वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. व्हिएतनामची राजधानी लाओस इथं आजपासून सुरू होणाऱ्या दोन दिवसांच्या आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसची राजधानी लाओ पीडीआर इथं दाखल झाले आहेत. देशाचं सुरक्षा हित जपून त्याला बळकटी मिळावी यासाठी आसियान देशांसोबतची मैत्री भारताकरता अतिशय महत्त्वाची आहे असं पंतप्रधानांनी दौऱ्यापूर्वी सांगितलं. भारताच्या पूर्वेकडील धोरणामध्ये आसियान राष्ट्र महत्त्वाची भागीदार असून ईशान्य आशियाच्या आर्थिक विकासासाठीही त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे असं ते म्हणाले. लाओसमध्ये चौदावी आसियान भारत परिषद आणि अकरावी पूर्ण आशिया परिषदही होणार आहे. काश्मीरमधील अशांततेवर तोडगा काढण्यासाठी दोन दिवसांच्या जम्मू आणि काश्मीर भेटीवर गेलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज नवी दिल्लीत बैठक सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा आणि भविष्यातील उपाययोजना यावर चर्चा होत आहे. या बैठकीपूर्वी राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्याला वित्तमंत्री अरुण जेटली, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह, पंतप्रधान कार्यालयाचे जितेंद्र सिंग आणि भाजपाचे महासचिव राम माधव उपस्थित होते. दरम्यान दक्षिण काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात आंदोलनकर्ते आणि सुरक्षा दलादरम्यान नव्यानं झालेल्या संघर्षात किमान चार व्यक्ती जखमी झाल्याचं वृत्त आहे.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आज मुंबईत असून या दौऱ्यात त्यांनी मुंबई भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या वांद्रे पश्चिम इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत राज्यातील मंत्री प्रकाश मेहता, विनोद तावडे तसंच राज पुरोहित आणि खासदार पूनम महाजन उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांनी प्रसिद्ध लालबागचा राजा आणि गिरगावच्या राजाचंही दर्शन घेतलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करणं हे मोठं आव्हान असून त्यासाठी सरकार कसोशीनं प्रयत्न करत आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं इकॉनॉमिस्ट इंडिया समिटमध्ये बोलत होते. वस्तू आणि सेवा कराचा राज्यांना मोठा फायदा होणार असल्यामुळे वीस ते पंचवीस दिवसात एका पाठोपाठ एक राज्यांनी त्याला पाठिंबा दिला. या संदर्भातली राज्यांची कार्यवाही गोळा करून ती राष्ट्रपतींकडे पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगून जेटली यांनी या प्रक्रियेसंदर्भात माहिती दिली. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीमुळे करांचे दर स्थिर राहण्यासाठी मदत होईल, असंही जेटली यांनी सांगितलं. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामागचा बोलविता धनी कोण हे निश्चित करून या हल्ल्यात बळी पडलेल्यांना न्याय मिळायला हवा ही अमेरिकेची इच्छा आहे, असं अमेरिकेनं स्पष्ट केलंय. अमेरिकेचे उपप्रवक्ता मार्क टोनर वॉशिंग्टन इथं बातमीदारांशी बोलत होते. या हल्ल्यात अनेक अमेरिकी नागरिक बळी पडले, त्यामुळे या एकंदर प्रकरणाचा छडा लावण्यासाठी छप्पन्न दहशतवाद्यांचा बिमोड करण्याकरता भारत आणि पाकिस्तानसोबत गुप्तचर माहितीची देवाणघेवाण करायला अमेरिका उत्सुक आहे, असंही टोनर म्हणाले. काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात आज सकाळी दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहन ताफ्यावर केलेल्या हल्ल्यात चार जवान जखमी झाले. लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवून आणला. लष्कराच्या वाहन ताफ्यावर हल्ला केल्यानंतर दहशतवादी जंगलात पळून गेले. त्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. दरम्यान काश्मीरमधील अस्थिर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग आज जम्मू काश्मीरला भेट देणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. देशातल्या शेतकऱ्यांकडून मुगाची खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असल्याचं केंद्रीय कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे. तसंच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याकडून मुगाच्या खरेदीबाबत हमीभावासंदर्भात प्रस्ताव आल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्रालयानं एक ऑक्टोबरऐवजी एक सप्टेंबरपासूनच हमीभाव लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार सोळाच्या खरीप हंगामातल्या मुगाला मिळणाऱ्या प्रति क्विंटल हमीभावामध्ये चारशे पंचवीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या नव्या दरानुसार मुगाला पाच हजार दोनशे पंचाहत्तर प्रति क्विंटल हमीभाव मिळणार असल्याचं कृषी मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलं आहे. राजस्थान, मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यांच्या कृषी खात्यांनी मूग खरेदीसाठी प्रक्रिया पूर्ण केली असली तरी महाराष्ट्रासह अन्य राज्याची याबाबत पूर्तता प्रक्रिया अद्याप सुरू आहे. मूग खरेदीचा प्रस्ताव अन्य राज्यांनी लवकर पाठवण्याचं आवाहनही केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलं आहे.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे याच्या विरोधात सीबीआयनं आरोपपत्र दाखल केलं आहे. आरोपपत्रात वीरेंद्र तावडे मुख्य सूत्रधार तर विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. पुण्यातल्या शिवाजीनगर न्यायालयात हे आरोपपत्र मंगळवारी दाखल करण्यात आलं. दाभोलकर यांची पुण्यात दोन हजार तेरामध्ये वीस ऑगस्टला हत्या झाली होती. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा बारा तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. कृषी पंपांना बारा तास वीज पुरवठा आणि वीज चोरी रोखण्यासंदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. पाणी उपलब्ध आहे, मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल. यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले आहेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलं आहे. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही कालच्या बैठकीत चर्चा झाली. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या सहाय्यानं प्रयत्न करावेत अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे. पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे हे पाहता सरकार पोलिसांच्या मागे ठाम उभं आहे असं मानसिक बळ देणारा विश्वास पोलिसांना सरकारबद्दल वाटला पाहिजे असं प्रतिपादन शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांचा हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर विविध पोलिसांच्या कुटुंबियांसह उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची आज भेट घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांबरोबर बोलत होते. मुख्यमंत्र्यांसमोर पोलिसांच्या पत्नींनी पोलिसांच्या कुटुंबियांची व्यथा मांडली. पोलिसांवर होणाऱ्या घटनांचा पाठपुरावा तसंच त्यांच्या समस्यांचा विचार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर ठेवली. या समितीत पोलिसांच्या कुटुंबियांचे प्रतिनिधी असावेत असं ते म्हणाले. पोलिसांसाठी घरं तसंच अनुकंपा तत्वावर नोकरी आदी मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचा व्याप मोठा आहे, पण तरीही अशा समितीकडून मांडलेल्या मुद्द्यांचा पाठपुरावा गृह विभागाकडून झाला तर स्वतंत्र गृहमंत्र्यांची मागणी करण्याला काही अर्थ नाही असंही उद्धव ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
पोलिसांच्या ज्या काही रोजच्या व्यथा वेदना आहेत त्यांना वाचा कोणी फोडायची आणि त्याचा पाठपुरावा कोणी करायचा, त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी मी एक विनंती त्यांना केली होती की बाबा एक तुम्ही समिती बनवा, त्याच्यामध्ये पोलीस कुटुंबीय असतील, सरकारी अधिकारी असतील, आणखीन कोण असतील, त्याची एक समिती बनवा की जेणेकरून रोजच्या रोज या घटनांचा पाठपुरावा केला जाईल. मला असं वाटतं की या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. नुसतं आम्हाला काही हाऊस म्हणून काही स्वतंत्र गृहमंत्र्याची मागणी नाहीये. या पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा, पोलिसांना सुद्धा आणि एकूण समाजाला आणि राज्याला व्यवस्थित कारभार करणारा एखादा मंत्री पाहिजे, गृहमंत्री पाहिजे आणि सर्वच खात्याचे मंत्री हे व्यवस्थित कारभार करणारे असले तर तक्रारच राहणार नाही.
पोलिसांच्या विविध समस्यांच्या पार्श्वभूमीवर सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबियांमध्ये समन्वयासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची माहिती गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी या बैठकीनंतर दिली. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मराठा आरक्षण प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित असून तातडीनं सुनावणी घेऊन तीन महिन्यात निकाली काढावं आणि मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना पुढल्या वर्षात आरक्षणाचा फायदा मिळावा अशा मागण्या याचिकाकर्त्यानं केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयानं याचिका दाखल करून घेतली असून त्यावर एकोणीस सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ल्याप्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुर पनवार याला दोषी ठरवलं असून या प्रकरणी न्यायालयात त्याच्या शिक्षेवर आज सुनावणी सुरू आहे. नौदलात निवड झालेली प्रीती कामावर रुजू होण्यासाठी दोन हजार तेराच्या मेमध्ये दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपीनं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला होता. देशातले शंभर पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या चार वर्षात सत्याहत्तर हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागातल्या छप्पन्न प्रकल्पांचाही प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश करण्यात येणार आहे. नवी दिल्लीत काल केंद्र सरकार आणि नाबार्ड यांच्यामध्ये सिंचन प्रकल्पासंदर्भात सामंजस्य करार झाला, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. यावर्षी जलस्रोत विभाग आणि नाबार्ड मिळून दीर्घकालीन पाणी प्रकल्पासाठी वीस हजार कोटी रुपये उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य पाणीपुरवठा प्रकल्पाला निधी उभारण्यात अडचणी आल्यास नाबार्डच्या माध्यमातून सत्तावन्न हजार कोटी रुपये अर्थसहाय्य उभारलं जाईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. देशातल्या एकूण प्रकल्पांपैकी महाराष्ट्रातले सव्वीस, मध्य प्रदेश चौदा आणि तेलंगणातले अकरा सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला जलस्रोत मंत्री संजीव बलियान, नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पांगरिया तसंच राज्याचे जलपुरवठा मंत्री गिरीश महाजन आणि इतर राज्यातले मंत्रीही उपस्थित होते. पिंजरा पद्धतीनं मत्स्य संवर्धनाच्या म्हणजेच केज कल्चर प्रणालीच्या माध्यमातून रोजगाराच्या सुमारे एक लाख संधी उपलब्ध होणार आहेत. त्या माध्यमातून राज्याला मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानी नेण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं प्रतिपादन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास मंत्री महादेव जानकर यांनी काल मुंबईत केलं. तारापोरवाला मत्स्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जानकर बोलत होते. यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, विभागाचे सचिव विजय कुमार उपस्थित होते. केज कल्चरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रमुख उद्देश असून त्या माध्यमातून रोजगाराच्या मुबलक संधी उपलब्ध होतील. देशात आंध्र प्रदेश मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानावर असून महाराष्ट्र चौथ्या स्थानावर आहे. येत्या काळात महाराष्ट्राला मत्स्य व्यवसायात अव्वल क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं जानकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. केज कल्चर प्रणाली छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांमध्ये यशस्वीपणे राबवण्यात आली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातही ही योजना राबवण्यात येणार आहे.
अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रस्तावित स्मारकामुळे मच्छीमार व्यवसाय आणि रोजगारावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं जानकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. हिंगोली इथल्या निजामकालीन मुख्य टपाल कार्यालयाची दुर्दशा झाल्यामुळे नागरिक आणि अधिकारी गेल्या काही वर्षांपासून त्रस्त झाले होते. त्यांची ही गैरसोय येत्या आठ महिन्यात दूर होणार असून दोन मजली टपाल कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं खासदार राजीव सातव यांनी सांगितलंय. हिंगोली इथं काल सातव यांच्या हस्ते या कार्यालयाचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. टपाल कार्यालयाच्या इमारतीच्या बांधणीसाठी एकोणसत्तर लाख रुपयांचा खर्च होणार असून यामध्ये निधीची कमतरता पडली तर खासदार निधीतून मदत पुरवली जाईल असं सातव यांनी स्पष्ट केलं. मराठवाड्यात माहूर आणि हिंगोली या दोन्ही ठिकाणी टपाल कार्यालयाच्या सुसज्ज इमारती उभ्या राहत असून गाव पातळीपर्यंत पोस्टाच्या बँकिंग व्यवहारात नजीकच्या काळात सुरुवात होत असल्यानं पोस्टाचं महत्त्व अनन्यसाधारण राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर सुधार प्रन्यास अर्थात एन I टीमध्ये तीस वर्षांच्या स्थायी पट्ट्यावर वाटप केलेल्या भूखंड, गाळे आणि दुकानांचं नोंदणीकृत दस्तावेजाच्या आधारे नामांतर करण्याची प्रक्रिया बंद करण्यात आल्याची माहिती एन I टीचे अध्यक्ष दीपक म्हैसेकर यांनी दिली आहे. नागपुरातल्या एन I टीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर सुधार प्रन्यासच्या कामामध्ये सुधारणा करण्याबाबत घेतलेल्या पुढाकारानुसार हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. यापुढे प्रन्यासमध्ये कुठलीही परवानगी अथवा माहिती देण्यासाठी प्रतिज्ञापत्र सादर करावं लागणार नाही. तसंच भूखंड खरेदी विक्री करताना घ्यावी लागणारी एन I टीचा ना हरकत दाखला पद्धत बंद करण्यात आली असल्याचंही म्हैसेकर यांनी सांगितलं. शासनाच्या भूमापन कार्यालयाच्या मालमत्ता पत्रकातल्या अद्ययावत फेरफार नोंदीनुसार एन I T कार्यालयात भाडेपट्टा रजिस्टरमध्ये नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठी भाषेचं विद्यापीठ विना सायास आणि कोणत्याही अडथळ्याविना झालं पाहिजे. हे विद्यापीठ सरकारच्या ताब्यात न ठेवता स्वायत्त असावं अशी मागणी पुण्यात महाराष्ट्र कला प्रसारिणीतर्फे आयोजित मराठी विज्ञान परिषद आणि जनचर्चा या परिसंवादात साहित्यिकांनी केली. काल झालेल्या या परिसंवादामध्ये संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस, महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी, लेखक हरी नरके, साहित्यिक नागनाथ कोत्तापल्ले आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून राज्यात मराठी विद्यापीठाची मागणी होते, पण साहित्य संमेलनात यावर केवळ ठराव आणि चर्चाच होते. त्याबाबत सरकारकडे पाठपुरावा केला जात नाही. राज्यात मराठी भाषेसाठी अनेक संस्था सरकारनं स्थापन केल्या, पण या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यात अद्यापही यश आलं नसल्याचा सूर या परिसंवादात उमटला.
लोकशाही महाराष्ट्रात रुजण्याच्या दृष्टीनं आणि भारतीय लोकशाही समृद्ध करण्याच्या दृष्टीनं मातृभाषेचं महाराष्ट्रातलं विद्यापीठ, प्रस्तावित विद्यापीठ हे विनाविलंब ताबडतोब निर्माण झालं पाहिजे, ही माझी व्यक्तिशःही मांडणी आणि अनेक लोकांची ती मागणी आहे. हे विद्यापीठ पारंपरिक विद्यापीठाप्रमाणे असता कामा नये. या विद्यापीठामध्ये ज्ञानभाषेचाही अवलंब व्हावा.
राज्यातल्या कारागृहाच्या कामकाजात गती आणि पारदर्शकता निर्माण करण्याकरता नव्यानं विकसित करण्यात आलेल्या प्रिझम सॉफ्टवेअरच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यातल्या ब्रिटिशकालीन कारागृहाचं कामकाज पूर्णतः ऑनलाईन झालं आहे. यामुळे एकाच वेळी अनेक ठिकाणी घ्याव्या लागणाऱ्या नोंदी, कागदपत्रांच्या पूर्ततेकरता लागणारा वेळ आणि मनुष्यबळाचा वापर कमी होऊन कामकाजाला वेग येणार आहे. या सर्व सुविधांमुळे आरोपी आणि गुन्हेगारांची सर्वंकष माहिती संकलित करून ठेवणं सहज शक्य झालं असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या सुविधेमुळे पोलीस आणि न्यायालय प्रशासनावरचा ताण बऱ्याच प्रमाणात कमी झाला असून पेपरलेस अर्थात कागदमुक्त कामकाजाकडे या कारागृहाची वाटचाल सुरू आहे.
प्रिझम सॉफ्टवेअरमुळे मुळे निश्चितच कामामध्ये गतिमानता आलेली आहे. शिवाय का ज्या नोंदी अनेक पुस्तकांवर घ्याव्या लागत होत्या त्या आता घ्यायची आवश्यकता नाही आणि याच्यामुळं एकंदरीतच सर्व गुन्हेगारीवर नियंत्रण राहण्यास या सॉफ्टवेअरची मदत होणार आहे. एका फक्त एका क्लिकवर आरोपीची संपूर्ण माहिती आपल्याला त्याद्वारे ऑनलाईनच मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच स्वरूपानं हा एक चांगला उपक्रम आहे.
सांगली जिल्ह्यातल्या तासगाव गणेशाच्या दोनशे सदोतीसाव्या रथोत्सवाला भाविकांनी गर्दी केली होती. सात मजली हेमाडपंथी मंदिरातील गणेश मूर्ती ही उजव्या सोंडेची असल्यानं भाविक त्याच्या दर्शनासाठी येत असतात. दाक्षिणात्य पद्धतीचं हे एकमेव मंदिर या भागात आहे. सात मजली गोपूर आणि तीस फूट उंचीचा तीन मजली लाकडी रथ या उत्सवाचं वैशिष्ट्य असल्यामुळे दरवर्षी ही रथयात्रा पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. दरम्यान गोटखिंडी गावातील मशिदीत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. गेली सव्वीस वर्ष हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करत आहेत. मुंबईतल्या माझगाव इथं म्हातारपाखाडी मार्गावरील बंदूकवाला इमारतीला आज दुपारी सव्वा बाराच्या सुमाराला आग लागली. आगीचं वृत्त कळताच अग्निशमन दलाचे आठ बंब, पाण्याचे सात टँकर आणि पाच रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना झाल्या. दोन मजल्यांची ही लाकडी इमारत आहे. या आगीत कोणतीही हानी झाल्याचं वृत्त अद्याप नाही. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बारा स्ट्रेकोवा या जोडीचं आव्हान संपुष्टात आलं आहे. उपांत्यपूर्व फेरीच्या कालच्या सामन्यात त्यांना कॅरोलिन गार्सिया आणि ख्रिस्तिना माल्देनोविक या जोडीकडून सात सहा सहा एक असा पराभव पत्करावा लागला. पुरुष एकेरीत फ्रान्सचा लुकास पौली याचा सहा चार सहा तीन सहा तीन असा पराभव करत दहावा मानांकित गेल मॉनफिल्स यानं उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्याचा सामना आता नोवाक जोकोविच याच्यासोबत होणार आहे.
दोन हजार सोळाच्या अपंगांसाठीच्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझीलमध्ये रिओ दी जॅनेरो इथं आजपासून सुरुवात होत आहे. या स्पर्धेत जगभरातून तब्बल चार हजार तीनशे पन्नास स्पर्धक सहभागी होणार आहेत. एकशे साठ देशांमधील हे स्पर्धक बावीस विविध क्रीडा प्रकारांमध्ये सामील होतील. यामध्ये एक हजार सहाशे पन्नास महिला स्पर्धकांचा समावेश आहे. भारतातर्फे सतरा ॲथलीट सहभागी होणार आहेत. गेल्या महिन्यात झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील विजयी खेळाडूंप्रमाणेच या स्पर्धेतल्या विजेत्यांनाही रोख पुरस्कार देण्याची घोषणा क्रीडा मंत्रालयानं केली आहे. अठरा सप्टेंबरला स्पर्धेचा समारोप होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वोदयी नेते कृष्णराजजी मेहता यांचं काल पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. महात्मा गांधी, विनोबा भावे यांच्या अहिंसा विचारांचा मेहता यांच्यावर प्रभाव होता. तसंच स्वातंत्र्य लढ्यात ते महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचे सहकारी होते. काही काळ आचार्य विनोबाजी यांचे खासगी सचिव म्हणून त्यांनी काम केलं. परस्पर समन्वय म्हणून त्यांनी विनोबा भावे यांच्या आश्रमांचं कामही पाहिलं आहे. सर्वोदय के संजय या नावानी विनोबाजी त्यांना संबोधत असत. पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसमध्ये दाखल. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह मुंबई भेटीवर. शहा यांनी घेतलं मुंबईतल्या गणपतीचं दर्शन. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करणं आव्हानात्मक, त्यासाठी सरकारचे कसोशीचे प्रयत्न, अरुण जेटली. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे विरोधात मुख्य सूत्रधार म्हणून सीबीआयकडून आरोपपत्र दाखल. पोलिसांच्या समस्या मांडण्यासाठी पोलिसांच्या कुटुंबियांसमवेत उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा, पोलिसांना आधार पुरवण्याची कुटुंबियांची मागणी. सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबांमधील समन्वयासाठी समिती स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. आणि ज्येष्ठ सर्वोदयी नेते कृष्णराजजी मेहता यांचं पुण्यात निधन, वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.